व्हिडिओ पहा हा व्हिडिओ आहे पुण्यातला पुण्याच्या जनवाडी परिसरातला रात्री वाजता ही वाढदिवस साजरा साजरा आणि वाढदिवस ज्याचा ती व्यक्ती मात्र या ठिकाणी हजरच ती व्यक्ती आहे तुरुंगात मोक्काच्या गुन्ह्यात पोलिसांनी त्याला अटक केली आहे मात्र भाई नसतानाही या पोरांनी भाईचा वाढदिवस साजरा केलाय वाढदिवसासाठी आणलेला केक मात्र खास होता येरवडा जेलची प्रतिकृती असलेला केकच या भावड्यांनी आणला होता आणि त्यावर होता भाईचा फोटो येरवडा कारागृहाचा फोटो रस्ता अडवून भाईचा वाढदिवस ही मुलं साजरा करत होते आणलेले केकही या पोरांनी तलवारीनच कापले याचा व्हिडिओ त्यांनी आपल्या सोशल मीडियावर टाकला झालं व्हिडिओ व्हायरल झाला आणि तो पोलिसांपर्यंत पोहोचला मग काय पोलिसांनीही त्यांचं काम केलं जे जे या वाढदिवसाला हजर होते त्या सर्वांवर गुन्हे दाखल केलेत केले काही अटकही करण्यात आली आहे समाज गुन्हेगाराच्या मित्रांनी त्याची वाढदिवसाचा साजरा सा, केल्याची आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये कारागृहाची प्रतिकृती असलेला केक आणि तो कापलेला असे एक व्हिडिओ क्लिप ही समाज माध्यमात प्रसारित होत होती त्या क्लिपच्या आधारे आम्ही नमूद घटना ही कधी घडलेली याचा शोध घेतला क्राईम ब्रांच युनिट फोर आणि चतुसिंग पोलीस स्टेशन यांच्यामध्ये जेणे आपण तो शोध घेतला तर त्या दरम्यान आपल्याला असं की तीस तारखेला रात्री च्या सुमारासामध्ये जो आरोपी आहे तो दोनशे त्र्याहत्तर ऑबिक दोन हजार तेवीस आय पी सी तीनशे सात आणि मोद्यानं तो जेलमध्ये आहे रोड जेलमध्ये त्याच्या मित्राने काही त्याच्या इतर मित्रांना किंवा काही साथीदारांना एकत्र घेऊन सार्वजनिक रस्त्यावरती सार्वसामान्य लोकांना त्रास होईल या उद्देशाने किंवा त्याचं गुन्हेगारीचं किंवा प्रोत्साहन देणं किंवा उदात्तीकरण करण्याचा जो उद्देश आहे त्या अनुषंगाने हा वाढदिवस साजरा केल्याचं सा आम्हाला दिसून आल्यानंतर आम्ही चतुर्शी पोलीस स्टेशनच्या अंदर इतर काही त्याचे चार मित्र आणि इतर आठ ते दहा अनोळखी इसम विरुद्ध सव्वीस ऑग्रेस दोन हजार चोवीस आय पी सी एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस त्याचबरोबर आर्म ॲक्ट चार पंचवीस आणि क्रिमिनल अमेरिकल ॲक्ट सात याप्रमाणे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केलेली आहे त्याचबरोबर असं काही कृत्य जे काही त्याचे मित्र आहेत तर याच्यामध्ये सा जे मित्र आहेत काही लोक त्याच्यामध्ये बी कॉम शिकलेले पण आहेत आत्ता त्याचबरोबर आय टी आय केलेले पण आहेत तर आमचं एकच सगळ्यांना याच्यामध्ये आवाहन करतो की तुम्ही ज्यावेळेस असं काही करता त्यावेळेस तुमच्यावरती गुन्हे दाखल होतात पोलिसांना त्याची दखल घ्यावी लागते आणि तुमच्यावरती कारवाई होती कारवाई झाल्याच्यानंतर तुम्ही तुमचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशनमध्ये तुमचा निगेटिव्ह अभिप्राय नोंदवला जातो त्याच्यामुळे तुम्हाला तुम्ही कुठेही त्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करता गव्हर्मेंट नोकरी तुम्हाला लागत नाही त्याचबरोबर प्रायव्हेट कंपनीमध्ये ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस कॅरेक्टर व्हेरिफिकेशन मागे जातं त्यावेळेस हे निगेटिव्ह अभिप्राय आल्याच्यानंतर आपल्याला ती नोकरी भेटत नाही त्याचबरोबर कधी तुम्ही पासपोर्टचं व्हेरिफिकेशन करायला आलात तरी देखील तुम्हाला निगेटिव्ह अभिप्राय भेटतो आणि एकंदरीतच या कृत्यांच्यामुळे तुम्हाला अशा सर्व ज्या काही नोकऱ्या आहेत त्या गमावण्याची परिस्थिती तुमच्यावरती येते तर असं करू नये आणि जर असं परत आढळलं तर पोलीस याच्यावरती एकदम स्ट्रॉंग कारवाई करतील